आमचं मत आहे दीपक आबाला द्यावा तिकीट एवढ्यावर.
बर.
त्याला लई दे लई वेळा ठेसळला या गणपतरावनं बी काही दिवस ठेसळला दहा पाच वर्ष.
हम्म.
आता श- गेल्या वर्षी त्याच्यावर दीपक आबा निवडून दिला आहे.
ह्यावेळेस आता शहाजी बापू मदत करतील का दीपक आबाला?
करायला पाहिजे आमचं मत आहे.
बर.
आम्ही त्याला म्हणू हक्कानं गेल्यावर बाबा तुला आम्ही मदत केली, तू आता ह्या बारीनं कर, असं आम्ही म्हणून हक्कानं बोलू आम्ही त्याला.
हम्म. बर. आणि शहाजी बापू म्हणलं की राजकारणात अं, कुठं शब्द पाळते असं म्हणलं म्हणजे मग काय करायचं? शहाजी बापूने शब्द नाही पाळल्यावर?
पुन्हा नाही पडला तर मग काय पर्याय नाही. मग शेवटी काय, मग विश्वासघातच आहे की. मग मागच्या वेळेला ठरताना ठरलं होतं आमच्या ते ठरलं होतं.
तुम्ही ऐकलं होतं का?
होय, आमच्या ते ठरलं होतं, पुढच्या वेळेला तुला क- मदत करतो.
काय म्हणलं होतं शहाजी बापू? बर.
हां, आमच्या समोर ठरलेलं आहे, तेव्हा आम्ही मत त्याला दिली पुण्याला.
हम्म. तर पाळतेला शब्द असं वाटतंय का?
पाळलं एखाद्या वेळी मी कशामुळं त्याला जा- जर जाण असली गेल्या बाय बारी तर ते पाळलं एखाद्या वेळा, असं मला असं वाटतं, पाळलं असं वाटतं.
हम्म. हम्म. परत अं, दीपक आबा का का- कशासाठी आमदार व्हायला पाहिजे? दीपक आबाच काय स्वभाव कसा आहे?
ऐकून घ्या, त्याचं कामकाज चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं जागच्या गेला ब लहान असो, गरीब असो, मोठा असो, सरसकट लगेच आपलं काम व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म. लगेच काम.
आणि आता जवळजवळ त्याला दहा वीस वर्ष असा टोलला आहे जवळसारखा.
बर.
काही दिवस गणपतरावनं टोलवलं, मग वरनं दबाव पवारांनी त्या टाकायचा, मागे लावायचं, पाक सगळी तयारी केली तरी बी मागे लावायचं.
हम्म.